मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद. एक मराठा, एक
मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय? मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय?
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. एक मराठा, एक मराठा. मराठाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या खासदाराचं पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे.
मराठा समाजाचे अनाथ माती काढणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय? मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय? एक मराठा, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. उठ मराठा जागा हो, उठ मराठा जागा हो.
अधिकार असो, अधिकार असो. मुर्दाबाद.
आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अ, संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण अ, केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकारच देऊ शकतो, हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अ, अत्यंत खालच्या प्रतीचे अ, दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथं जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं त्या तीव्र आंदोलन करून आंदोलन केलेलं आहे.
सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना जोडे मारो आंदोलन इथे करून जाहीर निषेध केलेला आहे.